माझे नाव वैदेही सर्जेराव कांबळे. मी शिवाजी विद्यानिकेतन गणेशवाडी या शाळेत शिकत आहे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आदरणीय राष्ट्रध्वज, सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील मान्यवर, तज्ज्ञ गुरुजन वर्ग, पालक हो, तसेच माझे बालमित्र हो, मी आज तुमच्याबरोबर संवाद साधत आहे, तरी मला ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या संवादाचा विषय आहे रमाई. गरिबी जरी त्या संसाराला होती तरी रिमा रमाईची भीमाला खंबीर साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमाई वात होती. असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या यशात स्त्रियाचा सिंहाचा वाटा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशस्वी कार्यात जिजाऊंचा सिंहाचा वाटा होता, तर महात्मा फुले यांच्या यशस्वी कार्यात सावित्रीबाई फुले यांचा सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यशस्वी कार्यात रमाई यां त्यागमूर्ती रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. रमाई कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. स्वतःच्या आशाअपेक्षा सोडून लाखो दलितांना लाखो दलितांना स्वाभिमानाने शिक स्वाभिमानाने जगा अशी शिकवण देणाऱ्या या माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली वनंद या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व त्यांच्या वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी झाला. त्यानंतर त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील आधार बनल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी एका आईप्रमाणे काळजी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जी जीवनामध्ये ध्येय गाठावे म्हणून त्यांनी संसाराची गाडी निष्ठेने, कष्टेने व त्यागाने चालवली. आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साथ न सोडणाऱ्या या माता रमाईला मी शेवट एवढेच बोलेन की भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, हिमतीने केली संकटावर मात. पुण्यवान, धैर्यशील, हिम्मतवान बाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई. धन्यवाद.